Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आज नाश्त्यासाठी बऱ्याच महिन्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवली होती. त्याचा व्हिडिओ काही मी केला नाही, कारण मी आज तुमच्यासोबत मस्त आंब्यापासूनच्या 3 रेसिपी शेअर करणार आहेत. कारण बऱ्याच जणांची रिक्वेस्ट येत होती, त्यापैकी एक म्हणजे नीतू, तुमची रिक्वेस्ट येत होती की आंबे जास्त प्रमाणात असतील तर त्याचं काय करायचं किंवा आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज शेअर करा. तर त्यातली ही पहिली रेसिपी आहे. तर स्वयंपाक मी रोज बनवते तर तुम्ही बघतच असता. तर तिकडे भेंडी धुवून ठेवलेली आहे, इकडे कारली फ्राय केलेली आहेत मम्मीसाठी. तर स्वयंपाक आणि बाकी कामं माझी सुरूच आहेत, पण त्यातनं वेळ काढून मी ही बाकी इतर कामं करत असते. तर हा चॉपिंग बोर्ड खास मी असं फ्रूट्स वगैरे कट करण्यासाठीच घेतला होता. तर याआधी बऱ्याच वेळेस कस्टर्ड बनवलेलं, mango milk shake, ice cream वगैरे, पण त्याचा व्हिडिओ काय बनवला नव्हता. आज म्हटलं बनवूयात. तर इथं ना मी दूध गरम करून घेतलेलं आहे, ते आत्ताच गरम केलं. 1 लिटरच्या प्रमाणात दूध आहे, सॉरी 1.5 लिटरच्या प्रमाणात दूध आहे. आणि इथे काय केलं ना की एक 3 ते 4 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ती थोडी दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सगळ्या दुधात जर आपण डायरेक्ट कस्टर्ड पावडर टाकली ना तर गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोड्या दुधात अशी कस्टर्ड पावडर मिक्स करायची आणि या दुधामध्ये मी घातलेली आहे. तर दूध गरम करून त्यात मगच त्यात कस्टर्ड पावडर घालायची. तर इथे मी दूध ऑलरेडी गरम करून घेतलं होतं आणि गॅस सुरूच आहे, बंद केलेला नाही आहे. तर हे बघा, कस्टर्ड पावडर घातल्यानंतर लगेचच दुधाला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये साखर घालते. साखर यामध्ये घातली तर मग छान गोडवा येतो. जर अशा वेळेस साखर घालायची विसरली तर पिठी साखर करायची, म्हणजे साखर मिक्सरला फिरवून घ्यायची आणि मग ती घालायची, डायरेक्ट घालणार असाल तर. तर गोडाचं प्रमाण आपल्या अंदाजे कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. काही लोकांना खूप गोड खायला आवडतं, काही लोकांना जास्त गोड नको असतं. तर इथं मी आमच्या आवडीनुसार आणि अंदाजे साखर घातलेली आहे. तर हे पहा, छान घट्टपणा आलेला आहे. हे सतत ढवळत राहायचं आहे, पण एकसारखं सोडून द्यायचं नाही. तर अगदी जास्त वेळ नाही, थोडाच वेळ. जे कस्टर्ड आहे ते तरी शिजवून घेतलेलं आहे. दूध तापवलं असल्यामुळे बरं पडलं मला, तितका वेळ वाचला. आता fruit custard बनवते म्हटल्यानंतर सगळ्या प्रकारचे फ्रूट्स आलेच. तर हे सतत ढवळत राहायचं, सोडून द्यायचं नाही, त्यामुळे ना खाली जळण्याची वगैरे शक्यता असते. तर शक्यतो ही कामं रात्री केली ना तर बरं पडतं, पण रात्री काय माझं ठरलं नव्हतं, दूध नव्हतं, ठरण्याचा विषय नाही, दूध नव्हतं. आता वेळ होता, चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी सफरचंद घेतलेला आहे, केळी, डाळिंब घेतलेला आहे आणि आंबा आहे.
तर हे सगळं धुवून घेतलं आणि अगदी बारीक चिरून घ्यायचे. तर ज्या यांना प्रश्न असतो ना की मुलं फळं खायला बघत नाहीत, हेल्दी खात नाहीत, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मुलांना छान असं रंगीत संगीत काहीतरी वेगळं असं बघितलं ना तर नजरेला जे छान दिसतं ना ते मुलांना खायची इच्छा होते. त्यामुळे मुलांसाठी बनवत असाल तर विशेष असं काहीतरी आकर्षक बनवण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे तुमच्याकडे यामध्ये चिक्कू किंवा बाकी अजून फळं असतील, द्राक्ष, इकडे तिकडे बघा. तर आता बघा पप्पा कसे एकदम चकचकीत दिसतात ते. तर किती फरक पडलेला, तर रेडिएशन्स वगैरे संपलेले आहेत. तर खास असं मस्त पप्पांना फळ म्हणजे जास्त काय खात नाही, मग कस्टर्ड वगैरे केलं तर खातील, मग कस्टर्ड बनवत आहे. पप्पा कसं वाटतंय तुम्हाला? फ्री फ्री वाटतंय ना?
हो, फ्री वाटते, छान वाटते आणि केल्याबद्दल धन्यवाद.
बरं. तर पप्पांना बघून इतकं मनाला खुश होतं, पप्पांना इतकं बघून भारी वाटतं. आणि तुम्हीही बघितलेलं आहे पप्पा एकदम फ्रेश दिसतात आता. तर त्यांना काही झालेलं अशी कल्पना पण येत नाही मनामध्ये. तर ही सगळी त्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आहे, त्याबद्दल खरंच देवाच्या नावाला धन्यवाद. तर संकट आल्यानंतर कसं त्याला सामोरे जायचा हा प्रश्न असतो, पण कसं आहे ना की संकटात पण परमेश्वर सहाय्य करतो. तर बघता बघता ती वेळ कशी गेली समजलंच नाही. तर आंबा साठवण कशी करायची, तर नीतू तुम्ही हे विचारलं होतं की आंबे कसे साठवायचे, तरी हे जे तुम्हाला त्या बाऊलमध्ये आंबे दिसतात तर तो काही मी पल्प काढलेला नाही आहे. तर त्या दिवशी शशी आशिषला न्यायला आले होते, तर हे आंबे पिकत आले होते. तर हे बघा माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे भांडी. तर माझा सोन्याचा बाऊल बघा कसा आहे तो, गोल्ड प्लेटेड आहे, ते छान आहे. तर ते जाऊ दे, मी तुमच्यासोबत ते नंतर शेअर करेनच. तर आशूला न्यायला शशी आले होते, तर खूप सारे आंबे यावर्षी आमच्याकडे आहेत. तर आंबे पिकत आले होते, तर त्यांनी काय केलं ना की थोडी मला मदत म्हणून त्या आंब्याच्या साली काढल्या आणि आंबे बघा त्याचे पीसेस दिसतात तुम्हाला, असं काय मिक्सरला फिरवलेलं वगैरे नाही आहे. तर असं जरी काढून डीप फ्रीजला ठेवलं ना तर छान ते टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आंबे असेच ठेवून दिले तर ते खराब होतात आणि मग ते खाताही येत नाहीत, वाया जातात. त्यामुळे जर वेळ असेल त्यावेळेस असे आंबे पिकत आले तर त्याचे साल वगैरे काढायचं आणि निघतील तेवढे चांगले आंबे काढायचे. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये जर फ्रीज केले तर बरेच दिवस ते व्यवस्थित राहतात, किंवा त्याचा असं मिक्सरला फिरवून पल्प केला तोही राहू शकतो. तर हे बघा इथे डाळिंब मधून एक कट मारायचं, चिरून घ्यायचं आणि या पद्धतीने जर डाळिंब सोललं ना तर खूप कमी वेळेमध्ये होतं हे. तर बऱ्याच लोकांना फळंही सोलायची वगैरे तो कंटाळा असतो. तर डाळिंबाला मध्ये चीर द्यायची आणि त्याचे दाणे पटपट असे निघतात. तर नॉनस्टिक पॅनमध्ये कारली फ्राय केली होती, त्यामुळे ती वाटीमध्ये काढून ठेवलेली आहेत.
तर इथे मी 2 डाळिंब, 2 सफरचंद घेतलेले आहेत, आंबा आहे, केळी आहे. सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजूनही फळं घेऊ शकता. तर मी नेहमी सांगते, स्वयंपाक करायचं, कोणतंही काम करायचं, पण थोड्या टिप्स आपण वापरायला शिकायच्या, स्मार्ट वर्क करायचं. तर इथे पटपट मी डाळिंब सोलून घेतलेलं आहे. आता केळीची साल काढून केळी देखील छान चिरून घेणार आहे. तर खरंच fruit custured एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतं. जसं मी सांगितलं, जी फळं उपलब्ध असतील त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. अगदी फक्त आंब्याचं जरी बनवलं तरीही चालतं, केळी घालून बनवलं तरीही चालतं. काहीतरी फक्त वेगळं केलं तर सगळेजण आवडीने खातील हा प्रयत्न असतो. तर प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या आवडीवर असतात. जर ज्यांच्या घरी फळं अशीच आवडीने खाल्ली जातात तर काही टेन्शनच नाही. बऱ्याच घरी असा प्रॉब्लेम असतो की मुलं असू देत, मोठे असू देत, फळं खाणं होत नाही. आता आमच्या घरी कसं ना की प्रत्येकाची आवडनिवड वेगवेगळी आणि विशेष करून ती पहिल्यापासूनच, म्हणजे आमचं भाजीचं दुकान वगैरे असल्यामुळं फळं वगैरे इतकी होती, त्यामुळे असं इंटरेस्ट राहिलेला नाही आहे त्यामध्ये. विशेष असं कौतुक नाही, पण शरीराला जे आवश्यक असतं ते जाणं गरजेचं असतं. मग असं मुद्दामून काहीतरी केलं ना, fruit custard, ice cream वगैरे, ते सगळेजण ज्यावेळेस बसतो त्यावेळेस म्हणजे खाल्लं जातं ते आवडीने. ते केळी चिरून घेतलेले आहेत. आणि हे जे आंबे शशीने मला मदत केलेली आहे ना, आंबे छान चिरून ठेवलेले आहेत, म्हणजे आंब्याचा गर काढून ठेवलेला आहे, त्यामुळे खूप सोपं पडलं. त्यामुळे एकाच वेळेस मला 3 रेसिपीज तुम्हाला दाखवता येतील. तर वरचेवर आमच्याकडे ना मँगो मिल्कशेक हा आवडीने पिला जातो पहिल्यापासून. मला आठवतंय की मी खूप लवकर स्वयंपाक बनवायला शिकले आणि तेव्हापासून मी मँगो मिल्कशेक बनवतेच बनवते. तर एवढं सगळं बनवते, पण माझ्या लेकाला मात्र अजिबात कशात इंटरेस्ट नाही आहे. आणि खरंच आहे, ते म्हणतात ना की ज्याची आई सुगरण असते त्याला त्या गोष्टीचं कौतुक नसतं किंवा एवढी मुलं खाण्यात इंटरेस्टेड नसतात. तर आंबा देखील छान असा बारीक चिरून घेते. तर फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ना घट्ट झाला आहे साधारणतः आंबा, पण हे बघा छान चिरता येतोय तो. तर आंब्याचे बरेच प्रकार बनवता येतात. तर आंबा पोळी जी कोकणातली प्रसिद्ध आहे, माझ्या व्हिडिओवर अगदी जुने तुम्ही जर व्हिडिओ बघितले ना तर आंबा पोळीची रेसिपी पण मी शेअर केलेली आहे. अगदी वर्षभर मग त्या पद्धतीने आंबा साठवता येतो. कधी मनात आलं तर चटपटीत आंबा खाता येतो. त्या आंबा पोळी हा एक ऑप्शन आहे आंबा साठवणीसाठी. तर काय नाही, आंब्याचा असा गर काढायचा, तो मिक्सरला फिरवायचा. तर पूर्वीची पद्धत वेगळी होती. हवी तर त्यामध्ये साखर घालायची, थोडी वेलची पावडर घालायची आणि मग ते छान असं मिक्सरला फिरवून बारीक जे होतं ना ते ताटामध्ये एका पसरायचं असं पातळसर आणि उन्हामध्ये सुकवायचं.
रेसिपी दुसरी बनवते, पण तिसरी रेसिपी पण तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. आंबा पोळी किंवा आम पापड असं म्हणतात. तर ही सगळी फळं छान कापून झालेली आहेत बारीक बारीक. तर यामध्ये मस्त असे काळी आणि हिरवी द्राक्ष वगैरे असतील ना, चिक्कू वगैरे, आणि छान लागतं. तर हे आता ना मी डीप फ्रीजमध्ये ठेवते फ्रीज व्हायला, फ्रीज व्हायला नाही सॉरी, थंड व्हायला, कारण मला पटकन थंड करून घ्यायचं होतं ते. तर रूम टेम्परेचरवर ते थंड करून घेतलं तरीही चालेल, पण मला वेळ नसतो, त्यामुळे मी आत्ता मेडिकलला जाण्यापूर्वी होईल तितकी तयारी करून घेते. आणि जी फळं चिरून घेतलेली आहेत ती फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत आणि जे कस्टर्ड आहे ते मी डीप फ्रीजला यासाठी थोडाच वेळ ठेवणार आहे, जास्त नाही, कारण ते पटकन थंड होईल. तर हे बघा माझी तयारी झालेली आहे. तर आज मी छान थोडीशी तयार झाले, कारण मेडिकलच्या बाजूला जी OPD आहे त्या डॉक्टरांच्या घराचं वास्तुक आहे, तिकडे जायचं आहे. तर थोडीशीच तयारी केलेली. तर आता दुपारची वेळ आहे, मी मेडिकलला गेले, तिथून मी लोनू इलू ते गृहप्रवेश होता म्हणजे वास्तुशांती, तिकडे गेलेलो, तिकडे मस्त जेवलो वगैरे आणि आलो. तर हे बघा कस्टर्ड छान थंड झालेलं आहे आणि हे बऱ्यापैकी सेट झाले जेली टाईप, पण हे इतकं घट्ट राहत नाही. तुम्हाला असा प्रश्न पडेल की एवढं घट्ट, तर एवढं घट्ट राहत नाही. तर हे बघा मी हे करत होते आणि लोनू परत परत मला इकडे ये तिकडे ये असं तिचा हट्ट असतो. तर फळं यामध्ये घालून घेते. तर हे इन्स्टंट असं मिक्स करून खाता येतं, पण जर हे थोडा वेळ ठेवलं ना तर आणखी चव छान लागते. आणि आता हे तुम्हाला इतकं घट्ट दिसतंय, पण ज्या वेळेस आपण फळं वगैरे मिक्स करून ठेवतो ना थोडा वेळ, तर त्या फळांमधले जे मॉइश्चर आहे म्हणजे जो रस आहे तो त्यामध्ये म्हणजे रिलीज होतो आणि त्यामुळे ते छान असं पातळ होतं. तर आधी ना मी गोड अजिबात नाही खायचे, पण आता कस्टर्ड वगैरे किंवा बऱ्याचपैकी शिकले सगळ्या गोष्टी. तर शरीराला आंबट, गोड, तिखट, खारट सगळ्या कडू सगळ्या चवींची गरज असते. तर हे बघा बघता बघता पातेलं भरून कस्टर्ड तयार झालेलं आहे आणि सगळेजण आता आवडीने खातात. तर आता हे लगेच खाणार नाही आहे, तर दीदीला हे खूप आवडतं, तर तिची गडबड होते, त्यामुळे आधी तिला वाटीतून काढून देते आणि मग हे झाकून आहे ना तर फ्रीजमध्ये ठेवणार आणि मग दुसऱ्या दिवशी हे खायला होईल किंवा संध्याकाळी घरी जे अवेलेबल असतील ते खातील. मी तरी आता मेडिकलला गेले की यायला मला उशीर होतो. तर ही आपली पहिली रेसिपी झालेली आहे. तर यामध्ये देखील भरपूर आंबा घातलेला आहे. आता दुसरी रेसिपी, तर सकाळी खिचडी बनवताना ना शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं, ते या भांड्यातून आधी बाजूला काढते. तर आता मी mango icecream बनवणार आहे. तर ज्यावेळेस मला वेळ असतो तर बऱ्याच रेसिपी मी अशा करून ठेवते की दुपारची माझी बरीचशीच कामं मी आटपते, पण ते बऱ्याच वेळ शूट नाही करता येत, पण तुमची रिक्वेस्ट होती त्यामुळे म्हटलं चला mango icecream दाखवते. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतलेली आहे, तर चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त साखर घेऊ शकतो आपण. तर आईस्क्रीम जास्त प्रमाणात बनवणार आहे. तर आधी ही साखर जी आहे ना ती छान अशी मिक्सरला बारीक करून घेते, नाहीतर मग असे ते क्रिस्टल राहतात साखरेचे.
आणि हे बघा, नवऱ्याने थोडीशी जरी मदत केली तरी ते आता किती उपयोगी येते. तर आंबा आपला तयारच आहे तो. तर याऐवजी तुम्ही जो पल्प असतो मँगोचा किंवा मँगो प्युरी करून घेतली असेल ना तरीही चालते, किंवा आमरस केलेला घातला तरीही चालतं. तर हे खरं आईस्क्रीम आहे रिअल मँगो. तर यामध्ये दूध आणि साय पण घातलेली आहे आणि मिल्क पावडर घातलेली आहे इथे. हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर हे दोन फेर करून घेणार आहे. हे बघा किती स्मूथ अशी क्रीमी असं टेक्स्चर दिसते स्मूथ. तर आत्ता मी ना स्टार बाजारमध्ये भाजी घ्यायला आले आणि तिथून व्हिडिओ एडिट करते, त्यामुळे तुम्हाला साधारणतः गोंधळ ऐकायला येईल. पण कसं आहे ना, व्लॉगिंग म्हटलं की कुठे कसंही ॲडजस्टमेंट करावी लागते. तर हा डब्बा घेतलेला आहे. तर आता एक फेरी फिरवून घेतले, कारण एकाच वेळेस त्या भांड्यात सगळं बसत नव्हतं. तर हर्षू बघा, तर आता सुट्टी पडल्यानंतर हर्षू जास्त आमच्याकडे असतो आणि आशू पुन्हा गावी गेलेला आहे. तर ठीक आहे म्हटलं, मला जायला भेटत नाही, तो तरी एन्जॉय करू देत. तर आता मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडं दूध घेतलेलं आहे आणि मिल्क पावडर घेतलेली आहे. तर जर ना अगदी असं स्मूथ असं आईस्क्रीम हवं असेल ना, तर एकतर याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घ्यायचं, म्हणजेच जे येतं तयार, किंवा दूध जे आहे ते छान असं मंद आचेवर आटवायचं आणि अर्धं करायचं. त्यामुळे ना जे आईस्क्रीम होतं छान सॉफ्ट होतं. किंवा व्हिपिंग क्रीम वगैरे असेल ते वापरलं तरीही चालतं. तरी ते घरच्या घरी जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये जे आपलं नॅचरल आहे ते मी बनवते आईस्क्रीम. हेही सुंदर होतं, बनवून बघा कधीतरी. तर टोटल मी एक 10 वाले 3 पाऊच होते मिल्क पावडरचे, ते घातलेले आहेत. आणि आता या डब्यामध्ये काय करते, मँगोचे थोडे थोडेसे म्हणजे आंब्याचे थोडे काप घालते असे, म्हणजे असे ते चंक्स आहेत ना, ते तुकडे असे खाताना आईस्क्रीममध्ये छान लागतात. तर इथे आंब्याचे असे बारीक बारीक तुकडे असे तळाशी थोडे घालते आणि त्याच्यावर जे आपलं काय म्हणतात त्याला मिश्रण करून घेतलेलं आहे ते ओतायचं. तर हे बघा मस्त असं ते मिश्रण तयार झालेलं, खूप छान असं, इतकं भारी असं क्रीमी वाटत होतं. असंच जरी खाल्लं तरी चालतं, ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला बर्फ घातला तरी मँगो स्मूदी म्हणून खाऊ शकता तुम्ही. तर अर्धं मिश्रण असं ओतलेलं आहे. पुन्हा काय करणार आहे, थोडेसे असे आंब्याचे तुकडे काप करून घालणार, म्हणजे असे आंब्याचे तुकडे घालणार आहे. यामुळे ना छान असं वाटतं, मध्ये मध्ये असं जे बाईट येतं ना असं तोंडामध्ये आंब्याचं छान वाटतं. तर आंबे इतके भारी होते आणि हे आंबे आमच्या गावचे कोकणातले आहेत. तर कोकणचा राजा आंबा. आणि खरंच यावेळेस इतके मनसोक्त आंबे खाल्लेत काय विचारायला नको. तर पुन्हा त्याच्यावर ते मिश्रण ओतलेलं आहे, पुन्हा त्याच्यावर आंब्याचे तुकडे आणि अशा प्रकारे मस्त आईस्क्रीम तयार झाली. ही दुसरी रेसिपी आहे. तर आता हे डीप फ्रीजला छान सेट व्हायला ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी खाता येईल. तर अशा प्रकारे आपली दुसरी रेसिपी झालेली आहे. आता झटपट तिसरी रेसिपी दाखवते. तर हे ना हवाबंद डब्यामध्ये असं पॅक करायचं किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये पॅक केलं, स्टीलच्या डब्यामध्ये तरी चालतं. याच्यावर ॲल्युमिनियमची फॉईल घातली ना तरीही ते बर्फ जमा होत नाही. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काय केलेलं आहे, आईस क्यूब्स घेतलेले आहेत.
यामध्ये साखर घालते आणि जे आपलं तयार आंब्याचा पल्प काढलेला आहे ते आणि दूध घालायचं आहे. तर जितक्या प्रमाणात शेक बनवायचा तितक्या प्रमाणात हे सगळं घालायचं. तर जितक्या प्रमाणात शेक बनवायचा आहे तितक्या प्रमाणात तिथे दूध घालायचं आणि सगळं छान मिक्सरला वाटून म्हणजे फिरवून घ्यायचं. तर जर तुम्ही बर्फ नको असेल, नॉर्मल पण हे करू शकता, पण बर्फामुळे छान असा थंडगार मिल्कशेक तयार, mango milk shake तयार होतो. तर बघा अगदी झटकीपट आपली तिसरी रेसिपी म्हणजेच mango milk shake तयार झालेला आहे. तर अक्षरशः मी बिलिंग करता करता ती भाजी घेता घेता व्हिडिओ एडिट करते, त्यामुळे जरा गोंधळ होतोय, समजून घ्या. पण व्लॉगिंग करणं हे माझं रोजचं काम आहे आणि एकही दिवस गॅप पडायला नको अशी माझी इच्छा असते. त्यामुळे आता मी कुठे वेळ भेटेल जिथे जाईन तिथे व्हिडिओ एडिट करते. तर आशा आहे तुम्ही समजून घ्याल. तर मस्त थंडगार असा mango milk shake तयार झालेला आहे घरच्या घरी बनवून, मनसोक्त तुम्ही पिऊ शकता. तर आता मी, दीदी, हर्षू आणि मम्मी पप्पा तर इतकं सगळं बनवते, पण मला इतकं बनवून बनवून म्हणजे काय म्हणतात त्याला, उबगल्यासारखं होतं आणि मग स्वतःशी काय खायची प्यायची इच्छा होत नाही. तर मी ते बनवून बनवून आणि वास घेऊनच फुगलेले आहे एवढी. तर मला कोणाच्या हातचं आयतं डाळ भात जरी मिळालं तरी खुश असते आणि ते मनसोक्त खाता येतं. तर मला पहिल्यापासूनच वेगवेगळे पदार्थ बनवायला आणि इतरांना खाऊ घालायला आवडतात. तर मी माझ्यासाठी थोडंसंच घेतलेलं आहे आणि बाकी सगळ्यांसाठी. तर अगदी कमी वेळेमध्ये मी इतक्या रेसिपी दाखवलेल्या आहेत तुम्हाला. तर इथे बघा पप्पा, पप्पा mango milk shake कसा झाला आहे सांगा पिऊन. तर यावर्षी नाही नाही बनवलेला, ह्या तिसऱ्यांदा बनवला असेल ना? हो.
तिसऱ्यांदा का चौथ्यांदा बनवलं.
पप्पा असा मँगो खात नाही, तर म्हणजे आंबे पप्पांना असे विशेष आवडत नाहीत, त्यामुळे बघा. तर mango milk shake मात्र आमच्याकडे असतो. तर गेल्या वर्षी सचिननी बनवून दिलेला बघ. पी मग तू आणि कोणाला सांगायला, तुलाच की.
मी
हर्षू कसं झालं?
खूप छान झालेला आहे मँगो शेक. खरोखर आता आंब्याचा सीझन आहे, सर्वांनी घरी शेक करून प्या.
हो, घरच्या घरी परवडत आहे पण.
हा, परवडतो आणि ओरिजिनल आणि खूप छान आहे.
नाही बी बघा मला. ओके, खूप छान. प्या तुम्ही, प्या हो बाबा.
ते किती राहते तुला?
कोणाला कोणाला नमो. तर इतकं गरम होते विचारायला नको किचनमध्ये तरी. तर थंड थंड mango milk shake.
एकदा एकदा एकदा.
आजच्या मँगोच्या म्हणजेच आंब्याच्या तिन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.